शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आक्रमक आणि फायरब्रँड नेत्या Ayodhya Poul Patil आता आपल्यासोबत आहेत. अयोध्याजी, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही इथलं नियोजन बघताय, मात्र या नियोजनामध्ये आज तुम्ही ट्रोल व्हायला लागलेत आहे. ट्रोल होणं हा तुमच्यासाठी काही नवीन विषय नाहीये, पण जी पोस्ट केलेली होती सरकारच्या विरोधात ती तुमच्याच विरोधात उलटले. नेमकं हे कोण करताय?
जे पण मला ट्रोल करतायत ना, अर्थात ते सरकारने घुसवलेले माणसं आहेत. आणि जसं तुम्ही म्हणालात ट्रोल, तर मी त्याला एकदम माझ्या मेरे सर का ताज म्हणून मी त्याला मिरवत असते. मला त्याचं काही वाटत नाही. मी ट्रोल्सला कधी उत्तर देत नाही आणि देणार पण नाही. आणि जे मी पोस्ट केलेली होती, आम्ही इथे नियोजन करत असताना आम्ही BMCला, आम्ही सरकारला, आम्ही पोलिसांना, आम्ही शौचालयाची आम्ही मागणी केलेली होती. तुम्हाला आम्ही तारीख सांगितलेली होती आम्हाला आणि किती शौचालय लागणार आहेत, किती किती इथं मराठ्यांचा अंदाज तर नव्हताच, परंतु तरी पण आम्ही लाखो मराठी इथं येतील हे आम्ही एवढं तुम्हाला सगळं सांगून सुद्धा तुम्ही ऐन वेळेला तुम्ही खाऊगली बंद करता, तुम्ही पाणी बंद करता, तुम्ही शौचालय बंद करता आणि त्याच्यानंतर तुम्ही जे पे अँड यूजवाले शौचालय तुम्ही ते बंद करता. जी नैसर्गिक प्रक्रिया आहे मल आणि मूत्र विसर्जनाची, शुद्ध मराठीमध्ये बोलते मल आणि मूत्र, ती विसर्जनाची प्रक्रिया आहे. जर यदा कदाचित जर कुठे एखाद्याला आली एमर्जन्सी आणि ती कंट्रोलच होत नसेल तर तो माणूस कुठेही आडोशाला करू शकतो, ती नैसर्गिक प्रक्रिया आहे. आणि मग त्या प्रक्रियेचं जर आम्ही तुम्हाला सरकार म्हणून आम्ही तुमच्याकडे विनंती केली होती, तुम्ही आमची मागणी पूर्ण केली नाही आणि आमच्या मराठ्यांनी जर समजा आपली नैसर्गिक प्रक्रिया जर कुठे केली तर याच्यामध्ये तुम्ही मला बोलण्याचं कारण काय? हे तुमच्या सरकारचं नाकर्तेपणा आहे की तुम्ही आम्हाला शौचालय दिली नाहीत, तुम्ही आम्हाला पाणी दिलं नाही, त्याच्यामुळे आमच्या मराठ्यांनी जे काही करायचं होतं ते केलं.
ताई, एक मुद्दा याच्यातला हा उपस्थित होतोय, शिस्तीचा मुद्दा. तुम्ही पहिल्या दिवसापासून लोकांना आवाहन करतायत शिस्तीचं. मराठवाड्यातल्या लोकांच्या शिस्तीची जबाबदारी तुम्ही घेतली होती, तसा व्हिडिओ एक व्हायरल झालेला आहे. मात्र आता काही लोक जी घुसलेली आहेत, कोण घुसलेली आहेत हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. अनेकांनी तर पोलिसांना धमकावलेलं आहे की आम्हाला शौचालयांची व्यवस्था करून दिली नाही तर आम्ही रस्त्यावरती पिवळी रांगोळी काढू. हे कितपत योग्य आहे?
हो, अर्थात मला सांगा, आम्ही जर इथे आमच्या लढ्यासाठी आलोय, आम्ही तुम्हाला जेवण मागितलं होतं का? आम्ही तुम्हाला पाणी मागितलं होतं का? आम्ही तुम्हाला काय मागितलं होतं? शौचालय. शौचालय तुम्ही इथं कोट्यवधी रुपये शौचालयाच्या नावाखाली नुसतं फक्त म्हणजे लघवीला, मराठीत बोलते आता, लघवीला जायचं असेल तर तुम्ही 5 रुपये घेता, त्याच्यानंतर तुम्हाला टॉयलेटला जायचं असेल तर 10 रुपये घेता, आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे इथं कोट्यवधी रुपये तुम्ही फक्त हागंदारी आणि मुतारीवरती तुम्ही कमवता. मग तुम्हाला ह्या मराठ्यांना ह्या सुविधा देऊन तुम्ही पण पुन्हा अजून कोट्यवधी व्हायचं होतं, तर तुम्ही बंद हे केलात. आणि तुम्ही जे म्हटलात ही लोक जे आहेत मध्ये घुसवलेली आहेत म्हणून, आणि आम्ही 28 तारखेला इथं मुंबईमध्ये मराठा समाज धडकलेला होता. आम्ही रात्रभर त्यांचं तुम्ही पाहिलं असाल माझ्या सोशल मीडियावरती, पोलीस प्रशासनासोबत आम्ही आहोत. पोलीस आम्ही जसं मराठा समाजाला सांगतोय, खास करून मराठवाड्यातल्या लोकांना, की बाबा आपल्याला जे सगळ्या काही पार्किंग दिल्या त्या पार्किंगमध्ये मराठा समाज सगळं ऐकतोय आणि त्यानुसारच मराठा समाज सगळं करतोय, पोलिसांना कोऑपरेट करतोय, सगळं करतोय. पण जे तुम्ही म्हणताय की जे काही कोणी बेशिस्त वागत आहेत त्याचं मी पूर्णपणे मराठा समाजाची गॅरंटी घेऊन सांगते, आमचा मराठा समाज कधीच बेशिस्त वागू शकत नाही. कारण तर आमच्या आतापर्यंत जेवढे सगळे आंदोलन झालेले आहेत ते शिस्तीने झाले आहेत आणि त्याची जागतिक पातळीवरती त्याची दखल घेतली गेलेली आहे. आणि जे लोक बेशिस्तपणा इथं करून वागत आहेत ना, ते सरकारनी धाडलेले त्यांचे जे पगारीवरची रोजंदारीवरची लोक आहेत ना, ते इथं धुडगूस घालत आहेत. मी एवढं सांगू इच्छिते. मला तुम्हाला एक हे सांगायचं आहे, दाखवायचं आहे, फक्त ते बेशिस्त वागण्याचंच नाही तर अशी काही समाजकंटक लोक घातलेली आहेत. आम्ही इथं याच आझाद मैदान पोलिसांना, मी तुम्हाला यासाठी इथं म्हटले, आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये त्या माणसाला दिलेला आहे. हा कलर, लाल रंगाचा कलर लावून हा मुलगा आला, लाल रंगाचा कलर लावून बँडेज करून सगळीकडे चिखलानं माखलेला आणि म्हणतोय की मला लोक इथं मारायलेत. म्हणजे तू आझाद मैदानावरती येतोस पट्ट्या बिट्ट्या बांधून आणि लाल रंगाचा कलर लावतोस, म्हणजे तुला आमच्या मराठा समाजाचं आंदोलन तुला हे करायचंय का? आम्ही त्या मुलाला पकडून इथं आझाद नगर पोलीस स्टेशनला इथं दिलेलं आहे. इथे साठे सर वगैरे सगळे होते, आमचे जे नियोजन मधली मंडळी होती, अमोल जाधवराव वगैरे असतील, ह्या सगळ्या मुलांनी इथं यांना पकडून दिलेलं आहे.
बरोबर
मग ही कोण लोक होती? म्हणजे तुम्हाला आमच्या मराठ्यांना बदनाम करायचे का अशी लोक इथं याच्यामध्ये घालून? हा माझा सरकारला आणि देवेंद्र फडणवीसांना माझा प्रश्न आहे तुमच्या मार्फत.
बरोबर. ताई, आता एक वेगळ्या राजकीय मुद्द्याकडे जाऊ. 2-3 दिवसांपासून भाजपच्या वतीनं बॅनरबाजी सुरू झालेली आहे की मराठा समाजाला आरक्षण जे दिलंय, जे न्यायालयात टिकलंय ते 10% आरक्षण आम्हीच दिले, आम्ही अनेक फायदे दिलेले आहेत, यापेक्षा जास्त काही करता येणार नाही आणि यापेक्षा पुढची काही माहिती म्हणजे शक्य नाहीये. आता शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं यांनी लिहून द्यावं की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यावं. सरकार नवीन नरेटिव्ह सेट करतंय,
सरकारला ना प्रत्येक गोष्टीला नरेटिव्ह सेट करायचं असतं. मला खरं तर ना मी इथे समाज म्हणून आलेली आहे, मला इथं राजकीय भाष्य करायचं नाही, परंतु तरीही जे इथं काही बोलतायत की लिहून द्यावं म्हणून, मग तुम्ही जे काही आम्हाला वाशीमध्ये जो गुलाल उधळला होता आणि जी छत्रपती शिवरायांची जी काही तुम्ही शपथ घेतली होती त्याचं काय झालं? आम्ही त्याच मुद्द्यावर इथं आलेलो आहोत.
पण त्यांचं तेच म्हणणं आहे ना की 10% आरक्षण तुम्हाला दिलंय, त्याचे फायदे मिळतात, सारथीसाठी मोठा निधी दिलेला आहे असं सरकार म्हणतंय. प्रत्यक्षात ते मिळतंय की नाही मिळतंय?
म्हणजे मग जर तुम्ही आम्हाला आरक्षण दिला तर म्हणजे आम्ही इथे येऊन आरक्षण करणारे वेडे, म्हणजे आम्हाला काही नाहीच आहे, म्हणजे आम्ही शिकलेलोच नाही, आमचा काही अभ्यासच नाही, असंच म्हणायचं का तुम्हाला?
आतापर्यंत मराठा समाज हा एक होता, तो कोणत्याही राजकीय पक्षाच्या बॅनरखाली आलेला नव्हता. मात्र कालपासून काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत ज्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की रोहित पवारांनी आमची सगळी सोय केलेली आहे. आज सुप्रिया सुळे मनोज दादांना भेटायला आलेले होत्या, तेव्हाही काही आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केली. तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, डबल पण तिथे हे करू नका. त्यामुळे नेमकं आता या सगळ्या शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला एक राजकीय रंग मिळतो असं वाटतंय?
जर तुम्हाला राजकीय रंगच द्यायचा असेल ना, तर मग मी म्हणेल की जी इथे आंदोलनाला बदनाम करणारी माणसं आहेत, आता जर तुम्ही कुठल्याही राजकीय, मी कोण्याही पक्षाच्या किंवा मी कोण्या नेत्याचं नाव घेत नाही, तुम्हाला जर राजकीय रंग द्यायचा आहे तर मी म्हणेल की त्यांच्याच भाषेमध्ये त्यांना जर नरेटिव्ह सेट करायचं असेल, जी काही मंडळी इथं घुसून धुडगूस घालतेत ती देवेंद्र फडणवीसांनी आणि सरकार दरबारी असलेल्या माणसांनी पाठवली.
ताई, शेवटचे दोन महत्वाचे प्रश्न. आज मनोजदादा प्रचंड आक्रमक झालेले दिसले. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, तुम्ही आमचं ऐकत नाहीये. सरकार जर फडणवीस सकारात्मक आहेत, ते जर उपसमितीला सांगतात लवकर निर्णय घ्या, उपसमिती निर्णय घेत नाहीये, याच्या मागचं कारण काय? आणि उद्यापासून ते पाणी पिणं बंद करणार आहेत. दादांची आक्रमकता वाढलेली आहे, मात्र सरकारचं वेळकाढू धोरण हे महागात पडेल का?
कसं आहे ना, त्यांना छोट्याशा गोष्टीवरून आम्हाला शौचालय सुद्धा इथं उपलब्ध करून द्यायचे नव्हते, एवढी छोटीशी गोष्ट त्यांना द्यायची नव्हती. आणि हे इथं येऊन उपसमितीच्या ज्या काही बैठका आहेत किंवा ज्या काही इथं यायचं आहे ते तर फार दूरची गोष्ट आहे. आणि हे आता जे सकाळी प्रेसमध्ये मनोजदादांनी सांगितलेलं आहे की मी उद्यापासून पाणी पण घेणार नाही. आम्ही समस्त मराठा बांधव तुमच्या माध्यमातून सरकारला हे सांगतोय, जर उद्या मनोजदादांनी पाणी सोडलं आणि त्यांची तब्येत खालावली तर या आंदोलनाला म्हणजे जो काही उरला सुरला मराठा बांधव समस्त महाराष्ट्रामध्ये आहे तो समस्त बांधव इथं मुंबईमध्ये हजर असेल. आता तुम्हाला ही परिस्थिती कशी हाताळायची हे तुमचं तुम्हीच ठरवा.
आज मनोजदादा जरांगेंनी राज ठाकरेंना टार्गेट केलेलं आहे, चंद्रकांत दादांना टार्गेट केलेलं आहे, नितेश राणेंना टार्गेट केलेलं आहे.
काही वाचाळवीरांवर ते मी बोलणं टाळते, कारण मला वाटतं की मूर्खाच्या नादी लागू नये.
नाही, पण असं जरी असलं तरी मी माझा जो मगाचा प्रश्न होता की आंदोलन आता राजकीय रंग घेत आहे का, राजकीय टीका होऊ लागली आहे का, राजकीय आरोपांना दादांकडनं उत्तर दिलं जात आहे, त्यामुळे पुन्हा एकदा प्रत्युत्तर नवीन येत आहेत, त्यामुळे मराठा आरक्षण हा विषय बाजूला राहून याला राजकीय रंग मिळतोय का?
म्हणजे प्रक्रिया एखाद्याने जर हे केली म्हणजे ऍक्शन आणि रिॲक्शन ह्या ठरतच असतात. तुम्ही तुमची थोबाडं बंद करा, आमच्याकडून उत्तर येणार नाही मनोजदादांकडून. तुम्ही त्याचं राजकीय भांडवल करत आहात. तुम्ही काय म्हटलं होतात, आता तुम्हाला राजकीय जर बोलायचं असेल तर तुम्ही काय म्हणणार, एक तर वाशीमध्ये गुलाल उधळला, तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेतली, ती जी तुम्ही शपथ घेतली होती ती तुम्ही शपथ पाळली नाही. आणि आता मी कुठल्याही त्या तेव्हाच्याही नेत्याबद्दल बोलत नाही, जे आज सत्तेमध्ये आहेत मी त्यांच्याबद्दलही बोलत नाही. हे सगळं करण्यासाठी कदाचित देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं असेल की मी हे सगळं करून देणार नाही. आणि मग हेच देवेंद्र फडणवीस होते जे म्हणाले होते की आरक्षण देणं, जेव्हा ते विरोधी पक्षी होते तेव्हाही त्यांनी म्हणाले होते की आरक्षण देणं हे सरकारच्या हातामध्ये आहे, कर्म फिरून आपल्यापर्यंत येतं, आज तुम्ही सरकारचे मुख्य आहात तर तुम्ही आरक्षण द्या. हा एक माझा प्रश्न आहे, त्याच्या म्हणजे हे एक माझं आम्हाला आमचं तुम्हाला मागणं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे म्हणाला होतात की म्हणजे राजकीय याचं जे काही भांडवल करणं आहे, तुम्ही निवडणुकांच्या वेळेला म्हटला होतात, आता जे लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला तुम्ही म्हणाला होतात की मराठ्यांना आरक्षण आम्ही आमचं सरकार आल्यावर देतो म्हणून. सरकार येऊन तुमचं वर्षभर व्हायले, आता राजकारण आम्हाला आरक्षण द्या.
निवडणुकीच्या पूर्वी दिली गेलेली आश्वासनं आता सरकारसाठी अडचणीची ठरतायत का, हाच मुद्दा आता मराठा आंदोलकांकडनं उपस्थित केला जातोय. त्यामुळे आता मनोज दादा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलेलं आहे की मी सोमवारपासून पाणी घेणं सोडणार आहे. त्यामुळे हा जर डेडलॉक असाच राहिला तर परिस्थिती नक्कीच चिघळू शकते आणि सरकारचं वेळ काढू धोरणच याला जबाबदार असेल असा दावा आणि आरोप आंदोलनकर्ते करताना दिसत आहेत. कॅमेरा पर्सन महेश सोबत तुषार शेटे, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, मुंबई.